शिवाजी महाराजांचं हिंदवीस्वराज्य स्थापन होण्याच्या आधीच्या काळापासूनच मराठ्यांच्या शौर्याला आणि पराक्रमाला एक वेगळाच भर आलेला होता. त्यांचं सामर्थ्य एवढं वाढलेलं होतं, त्यांची ताकद एवढी वाढलेली होती की हिंदुस्थानचं राजकारण मराठ्यांच्या शिवाय शक्यच नव्हतं. आणि दख्खनमध्ये तर नावालाच नुसत्या सुलतानशाही होत्या, खरे राज्यकर्ते तर मराठेच होते. पण ह्या कालखंडातल्या मातबर मराठा घराण्यांचा जर अभ्यास केला आणि एक निरीक्षण केलं तर एक गोष्ट तीव्रपणानं जाणवती. ती गोष्ट म्हणजे त्या काळातले निंबाळकर असो, भोसले असो, जाधव असो, पांढरे सरदार असो, भोसले असो, जे काही मराठा मातबर घराणे होते ह्यातले जे मातबर सरदार होते हे वेगवेगळ्या सुलतानशाहींच्या अगदी उदयासाठी किंवा त्यांच्या सामर्थ्य वाढवण्यासाठी मर्दुमकी गाजवत होते. तेव्हा त्यांचेच काय भाऊबंद हे शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं रयतेचं राज्य निर्माण करायला दिवस रात्र एक करत होते, आपल्या जीवाची बाजी लावत होते आणि जीवाचं रान करत होते. ही ती तीव्रतेनं जाणवलेली गोष्ट आहे. आता ह्या काळातल्या इतर घराण्यांच्या बरोबरच आपण जे मराठा किंवा त्यांची शहाण्णव कुळं ह्यातल्या घराण्याचा जो अभ्यास करतोय त्यातल्या पांढरे सरदारांच्या घराण्याच्या बाबतीतसुद्धा अशीच गोष्ट आहे. आता पांढरे सरदारांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्यावेळी नाईकजी राजे पांढरे, पुन्हा मलजी राजे, तुकोजी राजे यासारखे मातबर सरदार सुलतानशाहीच्या उत्कर्षासाठी झटत होते, बहामनीच्या उत्कर्ष उत्कर्षासाठी झटत होते किंवा ज्या काही चार पाच शाह्यानंतर निर्माण झाल्या त्यांच्या उत्कर्षासाठी झटत होते, त्यावेळेस त्यांच्याच घराण्यातला एक अमरोजी राजेसारखा एक शिलेदार शिवाजी महाराजांच्या बरोबर किंवा शिवाजी महाराजांच्या मुठभर मावळ्यांच्या बाजूनं आपल्या जीवाचं रान करत होता. ही ती एक वेग वेगळी गोष्ट आहे. त्याचबरोबर प्रतापगड मोहिमेसुद्धा ह्या अमरोजी राजांच्या पराक्रमाचा उल्लेख सापडतात किंवा प्रतापगडच्या मोहिमेमध्ये नेताजी पालकरांची जी मोजक्या सरदारांची एक वेगळी तुकडी होती त्या मोजक्या सरदारांच्या तुकडीमध्ये अमरोजी राजे पांढरे यांचं एक नाव होतं. एवढा विश्वास शिवाजीराजांना किंवा नेताजी पालकरांना ह्या अमरोजी राजे पांढरे यांच्यावर होता. तर मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये मानकोजी पांढरे, बहिर्जी पांढरे हे नायजी राजांचं वंशज होतं ना, ते मोगलांच्याकडून मर्दुमकी गाजवत होतं. त्याचवेळी अमरोजी राजे यांचं वंशज हे स्वराज्यासाठी किंवा स्वराज्याच्या निष्ठेच्या पायी लढत होते. छत्रपती राजाराम महाराजांनी सुद्धा पांढरे घराण्यातल्या सरदारांचा यथोचित सन्मान ठेवलेला होता. संताजी पांढरे यांना छत्रपती राजाराम महाराजांनी शरीफन मुलूक तर त्यांचं बंधू रत्नोजी पांढरे यांना शहा शहामद मुलूम शहामद मुलूक तर लुमाजीराजे पांढरे यांना समशेर बहादर असे वेगवेगळे किताब देऊन छत्रपती राजाराम महाराज यांनी गौरवलेलं होतं. छत्रपती राजाराम महाराजांच्या पश्चात स्वराज्याची धुरा महाराणी ताराबाई यांनी सांभाळलेली होती. ह्यांच्या काळातसुद्धा संताजी पांढरे यांनी स्वतंत्रपणे स्वराज्यासाठी मोहिमा काढलेला उल्लेख आपल्याला सापडतात. इसवी सन सतराशे दोन साली विशाळगडाच्या पायथ्याला असलेलं औरंगजेबाचं मलकापूरमधलं इथलं ठाणं संताजी पांढरे आणि प्रतापराव मोरे ह्या दोघांनी लुटलं होतं आणि औरंगजेबाला शह दिला होता. त्याबद्दल महाराणी ताराबाई यांनी सुद्धा अगदी आमच्या जवळचे जीवातले असा उल्लेख यांचा संताजी पांढरेचा प्रतापराव मोरे यांचा केलेला होता. ह्यावरून ह्या पांढऱ्या घराण्यातल्या एका वेगळ्या शाखेचा एक स्वराज्यनिष्ठा त्यांची किंवा त्यांचा प्रताप आपल्याला समजून येतो. तर गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पांढऱ्या घराण्याविषयी माहिती सांगितली होती आणि ह्या घराण्यामध्ये स्वराज्यनिष्ठ पांढऱ्या घराण्यातल्या सरदारांची नावं तुम्हाला सांगितली. तर व्हिडिओ जरूर आवडलाच असेल तुम्हाला. असेच आपापल्या कुळाचे व्हिडिओ, प्रत्येकाच्या कुळाचे शहाण्णव कुळातले व्हिडिओ येणारच आहेत. तर त्यासाठी आजच आपल्या आर्यभारत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या कुळाची माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळी पोहोचेल. धन्यवाद. जय शिवराय.